MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड पालिका हद्दीतील म्हसवड पुळकोटी रस्त्यावर असलेल्या पुलाची अत्यंत बिकट अशी अवस्था झाली असून रस्त्यावर मोठे आणि असंख्य खड्डे पडले आहेत. तर अनेक ठिकाणी पुलासाठी वापरण्यात आलेल्या लोखंडी सळ्या उघड्या पडल्या आहेत. त्यामुळे अनेक वाहने पंक्चर होत आहेत. तर अनेकदा या खड्ड्यांमुळे अपघातही घडत असल्यानं या ठिकाणी त्वरित सिमेंट काँक्रिटीकरण करावे अशी मागणी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि नासपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे केली आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे इंजिनियर पोरे यांनी याबाबत निवेदन सादर करताना म्हटलं आहे की सदरचा रस्ता हा पालिका हद्दीतील विरकरवाडी, मेगासिटी आदी भागांना जोडणारा आहे. तर सदरचा रस्ता हा माणगंगा नदी पात्रावरून जात असल्याने या रस्त्यावर पूल उभारण्यात आला आहे. सदर पुलावरील रस्ता हा अत्यंत खराब झाला असून ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. याशिवाय अनेक ठिकाणी पुलासाठी वापरण्यात आलेल्या सळ्या उघड्या पडलेल्या आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने रस्त्यावरील खड्ड्यामध्ये पाणी साचत आहेत. त्यामुळे वाहन चालकांना खड्डे समजत नाहीत. तर या खड्ड्यातील उघड्या सळ्यांमुळे वाहनेही पंक्चर होत आहेत. नदीच्या पैलतीरी राहणाऱ्या नागरिकांनाही ये जा करण्यासाठी याच पुलाचा वापर करावा लागत असल्याने अनेक नागरिकांना पायी चालताना या उघड्या सळ्या पायाला लागून गंभीर इजाही होत आहे. म्हसवड शहराला जोडणारा हा एक महत्त्वाचा रस्ता आणि पूल असून याच पुलावरून पुढे आटपाडी, भोजलिंग, झरे आदी ठिकाणी जावं लागत असल्याने हा अत्यंत रहदारीचा रस्ता बनलाय. मात्र रस्त्यावरील पूल हा धोकादायक बनू लागला असून भविष्यातील मोठा अनर्थ टाळण्यासाठी या ठिकाणी सिमेंट काँक्रिटीकरण होणे हे अतिशय गरजेचं असल्यानेच मंत्री गोरे यांनी याकडे लक्ष देऊन संबंधित खात्याला रस्ता दुरुस्तीचे आदेश द्यावेत अशी मागणी पोरे यांनी केली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.